आ, आ, सांगायचं एकच, अनेक प्रकारे भजन तुम्ही ऐकलेले आहेत. भजन, देवीचे गाणे हे सर्व ऐकले. प्रत्येक भजन जर असेल तर पांडुरंगाचं वर्णन करत असतो, अभंग. पण ज्या संतांनी तुम्हाला सांगितलेलं आहे, काय तुम्ही ऐकत नाही म्हणून त्यांनी स्वतःच्या मनाला बी सांगितलं. काय सांगितलं संतांनी? ज्या ज्या ठिकाणी मन जाये माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाहिलो. म्हणून काय सांगत आहे? मना चल चल चल, अरे चल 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 चल, चल संताच्या बागेत, चल संताच्या बागेत. फुलली फुलली बाग हृदयात.
फुलली फुलली बाग हृदयात,
फुलली
फुलली बाग हृदयात.
मना चल चल चल, अरे चल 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 चल,
चल चल मना चल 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 चल,
मना चल चल चल, अरे चल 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 चल,
मना चल चल चल, मना चल चल
चल चल चल संताच्या बागेत, चल संताच्या बागेत. फुलली फुलली बाग हृदयात, फुलली फुलली बाग
हृदयात,
फुलली फुलली बाग हृदयात. नामे रंगली मीराबाई, नामे
रंगली मीराबाई,
नामे रंगली मीराबाई,
नामे रंगली मीराबाई,
संत सकुती आणि जनाबाई,
संत सकुती आणि जनाबाई,
कानोपात्रा आणि बहिणाबाई,
कानोपात्रा आणि बहिणाबाई,
आशा रंगील्या त्या हरिभजनात,
आशा रंगल्या त्या हरिभजनात,
आशा रंगल्या त्या हरी नामात,
आशा रंगल्या त्या हरी नामात.
फुलली फुलली बाग हृदयात, फुलली फुलली बाग हृदयात, फुलली फुलली बाग हृदयात. मना
मना चल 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 चल, मना चल चल चल, मना चल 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 चल,
चल संताच्या बागेत,
चल संताच्या बागेत.
फुलली फुलली बाग हृदयात, फुलली फुलली बाग, फुलली फुलली सावता माळ्याच्या बागेत सोहळा,
चौथा माळ्याच्या बागेत सोहळा,
सावता माळ्याच्या बागेत सोहळा,
चौथा माळ्याच्या बागेत सोहळा,
सारे संत झाले गोळा,
सारे संत झाले गोळा.
असा विठू माझा लेकुरवाळा,
असा विठू माझा लेकुरवाळा,
असा विठू माझा लेकुरवाळा,
असा विठू माझा लेकुरवाळा.
चंद्रप्रकाश पडे माझ्या अंगणात,
चंद्रप्रकाश पडे माझ्या अंगणात,
चंद्रप्रकाश पडे माझ्या अंगणात, फुलली फुलली बाग हृदयात, फुलली फुलली बाग हृदयात, फुलली फुलली बाग हृदयात.
चल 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 मना चल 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 मना चल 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 चल
चल
संताच्या बागेत, चल संताच्या बागेत,
फुलली फुलली बाग
हृदयात, फुलली फुलली बाग हृदयात, फुलली फुलली बाग हृदयात.
फुलली बाग.
तुकारामाची फुलली बाग.
तुकारामाची फुलली बाग.
तुकारामाची फुलली बाग.
पांडुरंगाला आली जाग.
पांडुरंगाला आली जाग.
धावत आला तो लगबग.
धावत आला तो लगबग.
संत रंगले ते हरी भजनात.
संत रंगले ते हरी भजनात.
भक्त रंगले ते विठू नामात.
रंगले ते विठू नामात.
फुलली फुलली बाग हृदयात. फुलली फुलली बाग हृदयात. ए फुलली फुलली बाग हृदयात.
मना चल चल चल, मना चल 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 चल, मना चल चल चल, मना चल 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 चल.
चल संताच्या
बागेत,
चल
संताच्या बागेत. फुलली फुलली बाग हृदयात, फुलली फुलली बाग हृदयात, फुलली फुलली बाग हृदयात.